तुम्हालाही मग असा ठेचा खायचा का? एकदम छान झणझणीत मस्त भाकरीसोबत ठेचा इतका भारी लागतो की नाही, तर असा ठेचा तुम्ही करा, खा आणि मला सांगा की कसा झाला होता तो. आणि जर तुम्हाला हा ठेचा शिकायचा आहे, तुम्हाला करून बघायचा आहे, घरच्यांना खाऊ घालायचा आहे, तर मग हा ठेचा नक्की बघा. तर चला मग बघूया आईचा हा व्हिडिओ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात मग सर्वजण? सर्वांचं मनापासून स्वागत. तर बघू शकता इतके मस्त हिरवे टोमॅटो आहेत. आज तुम्हाला आई मस्त 15 दिवस टिकणारे हिरव्या टोमॅटोचा ठेचा, चटणी, तुम्ही काही म्हणू शकता, आमच्याकडे हिरव्या टोमॅटोचा ठेचा म्हणतात. तर हे टोमॅटो सरळ शेतातून आलेले आहेत, बिना खत घालता पिकवलेले टोमॅटो आहेत. किती सुंदर आहेत बघा. आणि ते इतके छान होतात की नाही. त्यात आपण असे छानपैकी याचा ठेचा करूया. आई कशा पद्धतीने करते ते तुम्हाला दाखवते. मस्त 15 दिवस टिकतो. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. डब्याला सुद्धा देऊ शकता तुम्ही. इतका छान छान ठेचा होतो. तर चला मग आपण करूया. तर बघू शकता कापून घेतलेले आहेत, आणखी कापणार आहे पण तुम्हाला दाखवले, मला एका हातानं होत नव्हतं म्हणून. हे बघा किती मस्त एकदम हिरवेगार टोमॅटो आहेत. आता आपण ह्यांना शॉर्टकट फॉर्म्युला करणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी. आईनं म्हणली इकडं मी कापते. हे बघा असं असते. <laughs> मी एकटी एकटी करत होते तर आई म्हणली थांब मी करू लागते. हे बघा अशा छान पद्धतीने कापून घ्यायचं. आणि आता शॉर्टकट फॉर्म्युला फटाफट होणारं, तुम्हाला डब्यासाठी द्यायसाठी लवकरात लवकर होणारं करून दाखवणार आहे आई. आम्ही गावाकडे कशा पद्धतीनं करतो ते सांगू का तुम्हाला. ह्या टोमॅटोना आता असं कापून घेतलं, मग ह्याला कढईत घालून भाजून घ्यायचं. हिरवी मिरच्या काय शेंगदाणे भाजायचे ते काय, तर तुम्हाला 15 दिवसाचं आपण सांगत आहोत, पण हे 1-2 दिवसामध्ये संपून जाईल. पण खरंच तुमच्या घरात कमी लोकं असतील आणि तुम्हाला 15 दिवस चालवायचं आहे तर शेंगदाण्याचं कूट टाकणं टाळा तुम्ही. हे बघा असं किती छान एकदम मस्त आई. आता ह्याला आपण आता मिक्सरमधून घालून बारीक करून घेऊया, ओबड धोबड. मग काय होतंय त्याचं ठेचा करायला सोपं जातंय. करूया आता हे कापलेले टोमॅटो आहेत, मग मिक्सी जारमध्ये घालून मस्तपैकी ओबड धोबड वाटून घेऊया. तर बघू शकता आई एकदम मस्त असं वाटून घेतलेलं आहे. बघा जास्तही मऊ केलेलं आहे का बघू शकता तुम्ही, ओबड धोबड. आता आपण दुसरे टोमॅटो वाटून घेऊया छान. इथं आई बघू शकता इकडे हिरवी मिरची अशी ओबड धोबड बघा, हे अशा पद्धतीने तुम्हाला हे पाणी वाटत असेल पण ही भाजून एकदम मस्त ठेचा होतो. आणि अशी ओबड धोबड खलबत्त्यात वाटल्यासारखी झालेली आहे. आणि इकडे आईनं हिरवी मिरची, लसूण, जिरा घालून वाटून म्हणजे आता वाटून घेणार आहे त्याच मिक्सर जारमध्ये. आणि थोडीशी कोथिंबीरही टाकणार आहे. अशी लाल हिरवी मिरच्या गावाकडे जे आहे त्याच्यामध्ये करतात. आणि आईसुद्धा आमची कशी आहे ना, ही पाहिजे ते पाहिजे म्हणणार नाही, जे आहे ते त्याच्यामध्ये करणार पण करणार. आता हे वाटून घेऊया. मिरच्या चांगली झणझणीतच घाला हिरव्या मिरचीसाठी, हे म्हणजे हिरव्या टोमॅटोसाठी हिरवी मिरची झणझणीत घातलं ना छान होते. आई ह्याच्यामध्ये 4 शेंगदाणे टाकून तेही कच्चे शेंगदाणे वाटून घेऊया आपण. तुम्ही जर चटणी 15 दिवस टिकणार आहे तर घालू नका समजा, पण हे 2-4 दिवसामध्ये संपेल. शेंगदाणे टाकलं तरच त्याला चव येते, शेंगदाणे स्किप करू नका.
तिचा ठेचासुद्धा आमचा मोठ्या जारमध्ये वाटा, बारीक चटणीच्या जारमध्ये वाटू नका, ती खूप बारीक असं मलाई टेक्स्चर येते. हे म्हणलं तर ओबडधोबड मिक्सर आपण जसं खलबत्त्यात कुटतो ना तशा पद्धतीने येते. शॉर्टकट फॉर्म्युला दाखवत आहे मी, जे जॉबवाल्या ताई, ऑफिसवाल्या ताई आहेत ना त्यांच्यासाठी फटाफट होते. साधी एक भाकरी टाकून घेतली आणि त्याच्यावर असा ठेचा नेला तरी चालतंय तुम्हाला, म्हणून असं दाखवित आहे आई तुम्हाला. हा बघा आता ठेचा हा मस्त फोडणीमध्ये घालून भाजते आई. बघा किती मस्त झाला. असाचही ठेचा तुम्ही गरम गरम तेल टाकून खाऊ शकता याच्यावर. पण आता आपल्याला हे घालायचं आहे टोमॅटोच्या ठेच्यामध्ये. शकता इथं आपली कढई मस्त तापलेली आहे. आता आपण ही टोमॅटो जे आपण वाटून घेतलेला आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि आता हे छानपैकी शिजवून घेऊया. तुम्ही म्हणसाल असं का, पहिल्यांदा टोमॅटो पण भाजलेला पाहिजे, नाहीतर मग आपण जर हिरवी मिरची लसूण टाकत होतो ना तर हे जास्त छान भाजत नव्हतं, हे कच्चं कच्चं राहत होतं. त्यामुळे आईनं अशा प्रकारे केलेलं आहे. पुढे पुढे कळेल तुम्हाला हे कशा प्रकारे केलेलं आहे ते. असं छानपैकी आई ह्याला मिक्स मिक्स करून किती सुंदर कलर आलेला आहे तुम्ही ह्याला बघू शकता. आणि असा मस्त हिरवागार कलर एकदम बघायला छान, कोणतं प्रिझर्वेटिव्ह नाही काय नाही. आता ह्याला छान भाजून घेऊया. थोडंसं ह्याचं पाणी सुकू द्यायचं म्हणलं तर छानपैकी टिकेल ते थोडं. तर तिकडं टोमॅटो आपले मस्त भाजेपर्यंत आई काय करत आहे इकडं हे फोडणी करून घेत आहे. इकडं बघू शकता हे मस्त टोमॅटो आपले शिजत आहेत. पाणी त्याचं आटवून घ्यायचं आपणाला. आणि मग काय की आता इकडं फोडणीमध्ये आई तेल तापून घेतलेलं आहे, मग मोहरी जिरा टाकून घेतलेला आहे. आपणाला झणझणीत पाहिजे, पण इथं बघा आईनं बेडकी मिरची घेतलेली आहे फक्त छान वाटण्यासाठी. ही बघा अशी बेडकी मिरची टाकून घ्यायची 2-3, आणि लसूण टाकून घ्यायचा पहिलं फोडणीमध्ये, आणि थोडीशी कोथिंबीर, लाल मिरच्यासुद्धा टाकून घ्यायच्या मस्तपैकी. हे मेन इन्ग्रेडियंट हिरव्या मिरचीचा ठेचा तो टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये. हा झणझणीत मिरच्याचा ठेचा आहे, थोडे शेंगदाणे घालून वाटलेला मी ठेचासुद्धा दाखवलेला आहे. पूर्ण त्याच्यात टाकून मस्त खालीवरी करून घ्यायचं ते. हे बघा इकडं किती मस्त हिरवागार हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. लाल मिरची पावडर वापरलेली नाही का तर त्याचा कलर बदलेल म्हणून. असा मस्त हिरवी मिरची ओबडधोबड वाटलेली, खूप छान सुवास येत आहे. ह्याचा ठसका आला बघा मला सुद्धा. आणि हे बघा किती मस्त झालेलं आहे. अशी फोडणी करून घ्यायची एकदम पहिलं. हे बघा किती मस्त एकदम छान हिरवी मिरची आपली तेलामध्ये छान तळून घ्यायची अशी. हे जो ठेचा असतो ना त्याचा कच्चेपणा जातो, काहीही छान तळून घ्यायचं. बघा बिलकुल करपत सुद्धा नाही आणि किती मस्त एकदम कलर किती सुंदर आलाय सांगा, ठेशाला कलर आलाय का नाही. आता हे मस्तपैकी आपलं झालेलं आहे, आता आपण तिकडे टाकून घेऊया मस्तपैकी. तो बघा मस्त शिजत आहेत हिरवे टोमॅटोला छान शिजत आहेत. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहे आई.
इथं मीठ टाकून घेतलेलं आहे आईनं. थोडंसं गूळ टाकत आहे आई, थोडंसं, का तर पुन्हा गॅस बंद केल्याच्या नंतर लिंबाचा रस टाकणार आहे म्हणून आईनं थोडासा गूळ टाकलेला आहे. म्हटलं तर हे हिरवा टोमॅटो कसा असतो ना, थोडासा तरवट चवीचा असतो, म्हणजे जास्त आंबूस राहत नाही आणि थोडीशी करवट राहते, म्हणून थोडासा गूळ आणि आंबट लिंबाचा रस टाकायचा, थोडं टिकायला त्याची लाईफलाईन वाढते म्हणून ते टाकायचं लिंबाचा रस. आणि हा हिरव्या मिरचीचा ठेचा ह्याच्यामध्ये आता टाकून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे तोही भाजला हाही भाजला दोन्ही. नाहीतर काय होत होतं, हे तरी कच्चं ते तरी कच्चं राहत होतं, तसं राहू नये, टिकाव त्याची लाईफलाईन वाढावं म्हणून आईनं अशा प्रकारे केलेलं आहे. गावाकडं असं करतात, तशा पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही करचाल तर तुम्हाला टिकाव म्हणून आईनं असे छान पद्धतीनं दाखवलेलं आहे. सुरुवातीला कसं होतं एकदम थोडंसं पाणी पाणी, आणि आता कसं एकदम मोकळं मोकळं व्हायला लागलंय. तर आता ही छानपैकी हे बघा असं किती सुंदर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही हिरव्या टोमॅटोचा ठेचा एकदम मस्त. ठेवून याला आपण अजून थोडं शिजवून घेऊया, मस्त होईल ते. बघू शकता इथं मस्त आपलं टोमॅटोचं ठेच्याचं पूर्ण पाणी गेलेलं आहे. आता बघा हे लिंबाचा रस एवढंसं टाकायचं, एक लिंबाचा रस. हे बघा भरपूर निघालेला आहे लिंबाच्या रसामध्ये, लिंबामध्ये रस भरपूर निघालेला आहे. तर असं थोडंसं टाकायचं म्हणजे चवीला छान उतरते, एकदम छान लागते. मी पहिलंच लिंबू पिळून घेतलेला आहे. हे बघा एकदम मस्त झालेला आहे आपला टोमॅटोचा ठेचा तयार झालेला आहे. मग तुम्हालाही आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. सोबतीला हाय पॉईंट आहे ते सुद्धा नक्की द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.